पवनचक्कीच्या माध्यमातून काळे धंदे आणि खुणांची सुरुवात ही आष्टीपासूनच झालेली आहे, हे धस साहेबांनी विसरलं नाही पाहिजे. खोटे गुन्हे दाखल करणे, तीनशे सात दाखल करणे यात सुरेश धस हे मास्टर माइंड आहेत, हेडमास्टर आहेत. सामाजिक कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते राम खाडे यांनी आमदार सुरेश धस यांच्यावर असे गंभीर आणि धक्कादायक आरोप करत एकच खळबळ उडवून दिली आहे. त्यामुळे आमदार सुरेश धस यांची दाबल्या गेलेली जुनी गंभीर प्रकरणे देखील एक एक करत नव्याने समोर येत आहेत. राम खाडे यांनी सुरेश धसांवर काय आरोप केले आहेत आणि सोबतच माजी महसूल राज्यमंत्री राहिलेल्या आमदार सुरेश धस यांच्यावर आरोप झालेली कोणती धक्कादायक प्रकरणे नव्याने सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. सुरुवातीला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आष्टी विधानसभा अध्यक्ष राम खाडे यांनी काय आरोप केले ते बघूयात. आमदार सुरेश धस हे खोट्या गुन्ह्यांमधले मास्टर माइंड कसे आहेत हे सांगताना राम खाडे म्हणाले, तुम्ही माझ्यासारख्या गरीब माणसावर काहीच कारण नसताना दोन वेळेस हल्ले केले, दोन अॅट्रॉसिटी केल्या, विनयभंग आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला, तीनशे त्रेपन्न केली, हाफ मर्डर दाखल केला, हे सुद्धा तुमचेच पाप आहे. असे अनेक राम खाडे तुमच्या मतदारसंघात आहेत जे पीडित आहेत, ज्यांचं तुम्ही वाटोळं करून टाकलंय. संजय भांगे नावाची व्यक्ती एक वर्ष होऊन गेलं जेलमध्ये आहे, त्यांची कंपनी तुम्ही लुटून खाल्ली, त्या गरीबाला खोट्या गुन्ह्यांमध्ये जेलमध्ये टाकले, जामीन होऊ नये म्हणून मोठे मोठे कौन्सिल लावले तुम्ही, आणि तुम्ही गप्पा करता जातीच्या आणि धर्माच्या. काय अधिकार आहे तुम्हाला? सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचं कुणीच समर्थन करू शकत नाही. माझे नेते शरदचंद्र पवार साहेब देखील तिथे आले होते. अत्यंत भयानक घटना घडली, परंतु संतोष देशमुख यांच्या हत्येचे वेगळे राजकारण करायचं पाप आमदार सुरेश धस करत आहेत, त्यांची ही जुनीच सवय आहे असं म्हणत सुरेश धस यांच्या हजार कोटींच्या घोटाळ्याचाही उल्लेख केला. तो घोटाळा नेमका काय आहे ते आपण पुढे बघणारच आहोत, पण राम खाडे पुढे काय म्हणाले ते बघूयात. धस रोज उठून जिल्ह्याचे नाव बदनाम करण्याचे पाप करत आहेत, पण अशा गुन्ह्यांचे खरे मास्टरमाइंड तेच आहेत. त्यांनी यापूर्वी हेच केलंय. दुसऱ्यांवर आरोप करताना आपण किती शहाणे आहोत हे तपासून पाहिलं पाहिजे. तुम्ही कधीतरी कुणाबरोबर तरी प्रामाणिक राहा. आज तुम्ही ज्यांच्यावर आरोप करताय तेच लोक देवस्थान जमीन घोटाळ्यात तुमच्यावर कारवाई करू नये म्हणून वारंवार प्रशासनावर दबाव टाकत होते, हे विसरू नका धस साहेब. मी कुणाचंही समर्थन करणार नाही असं म्हणत राम खाडे यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी आणि देवस्थान जमीन घोटाळ्यातील लोकांची चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली आहे. पुढे बोलताना देखील राम खाडे यांनी अनेक खळबळजनक खुलासे केले.
पवनचक्कीच्या माध्यमातून संतोष देशमुख यांची झालेली हत्या ही काही पहिलीच हत्या नाही. आमच्या आष्टीमध्ये सुद्धा आदिवासी कुटुंबातल्या व्यक्तीची हत्या पवनचक्कीच्या माध्यमातूनच झालेली आहे, ती सुद्धा दाबली आहे. त्यावेळेस गोपीनाथराव मुंडे, रामदास आठवले त्या कुटुंबाच्या भेटीसाठी आले होते, परंतु ते सुद्धा प्रकरण दाबण्याचे काम कोणी केले असेल तर त्याचं नाव सुरेश धस आहे. ती हत्या सुद्धा कोणी केली आहे याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. एक काकडे नावाचा व्यक्ती, त्याला सुद्धा आपल्याच नातेवाईकांनी फाशी दिली होती, ती सुद्धा आपण दाबलेलीच आहे, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. अशी अनेक प्रकरणे आहेत, माझ्याकडे याद्या आहेत सर्व तुमच्या. किती जणांचे घरे उद्ध्वस्त केले, किती जणांच्या जमिनी लाटल्या, स्वतः चोर असून शिरजोर बनता धस साहेब. वाल्मिक कराडवर योग्य कारवाई झालीच पाहिजे. मला त्रास देणारे सुद्धा वाल्मिक कराडच आहेत, ते पण सुरेश धसच्या माध्यमातून तुम्ही जो लोकांना त्रास देता तो थांबवला पाहिजे. आपलं सुद्धा घर काचेचं आहे हे तुम्ही विसरलं नाही पाहिजे धस साहेब. मुख्यमंत्र्यांनी जर ठरवलं तुमच्या आकाबाहेरचं काढायचं तर तुमची सर्व प्रकरणं बाहेर येतील लोकांसमोर. राम खाडे यांनी आमदार सुरेश धस यांच्यावर हे आरोप करण्यापूर्वी दोन हजार अकरा बारा मध्ये बीड जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी म्हणून काम केलेले सदानंद कोचे यांनी सुद्धा आपल्या बीडची लोकशाही एक भयान वास्तव या पुस्तकातून सुरेश धस यांच्या दादागिरीबाबत धक्कादायक खुलासे केलेले आहेत. बीडचा बिहार पूर्वीपासूनच झाल्याचं ते सांगतात. परळीत नुकतेच एका व्यापाऱ्याचे अपहरण करून खंडणी वसूल केल्याचं प्रकरण घडलं होतं. त्यात सुरेश धस यांनी वाल्मिक कराड यांचाच हात असल्याचं अप्रत्यक्षपणे सांगितलं होतं. त्यावर व्यापारी अमोल डुबे यांनी धस यांचे आरोप फेटाळून लावले. ते म्हणाले, सुरेश धस राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत. मला पंकजाताई धनंजय मुंडे साहेब, सुधीर मुनगंटीवार साहेब यांनी या प्रकरणात मदत केली. आरोपींना मुद्देमालासह तत्काळ अटक झाली ती यांच्यामुळेच. धस खोटं बोलत आहेत. या सर्व प्रकरणांमुळे आमदार सुरेश धस आता चांगलेच अडचणीत आले. याशिवाय त्यांची जुनी प्रकरणे देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यात डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये सुरेश धस यांच्यावर आष्टीतील देवस्थानच्या जमिनी हडप केल्याप्रकरणी आरोप होऊन कोर्टाच्या आदेशान्वये बीडच्या लाचलुचपत विभागाने सुरेश धस यांच्यासह संबंधितांवर कारवाई केली होती. मानवाधिकार कार्यकर्ते ॲडव्होकेट असीम सरोदे, नवाब मलिक, अंजली दमानिया यांनी हे प्रकरण लावून धरले होते. पाचशे तेरा एकर जमीन त्यांनी विविध नातेवाईकांच्या सर्व जाती धर्माच्या आपल्या कार्यकर्त्यांच्या नावावर केली असून हा घोटाळा हजार कोटींचा असल्याचं बोललं जात आहे. हाच घोटाळा लपवण्यासाठी तेव्हा सुरेश धस यांनी मराठा मोर्चा देखील काढला होता असं बोललं जात आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये जमीन बळकावण्याच्या उद्देशाने वाळुंज तालुका आष्टी येथे एका आदिवासी महिलेची विवस्त्र धिंड काढल्याप्रकरणी आमदार सुरेश धस यांच्या पत्नी प्राजक्ता धस यांच्यासह अन्य तीन जणांवर विनयभंग आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल झाला होता.
तेव्हा त्या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. त्याशिवाय जिल्ह्यातील तत्कालीन जिल्हाधिकारी एक प्रामाणिक अधिकारी म्हणून ज्यांची ओळख आहे असे सुनील केंद्रेकर यांची बदली देखील आमदार सुरेश धस यांनी केली होती. कारण केंद्रेकर यांनी अनधिकृत बांधकामे, सरकारी जागेवरील अतिक्रमणे, अनधिकृत धंदे यांना त्यांच्या कारकिर्दीत चाप लावला होता. दुष्काळातील चारा छावण्यांमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराला सुनील केंद्रेकर यांचा विरोध होता. त्यांचा हा केंद्रेकर पॅटर्न पुढे पूर्ण मराठवाड्यात राबवला गेला होता. पण त्यांच्या विरोधात राजकीय मोहीम उघडून त्यांची बदली करण्यात सुरेश धस आघाडीवर होते. याशिवाय अकरा वर्षांपूर्वी संजय उर्फ बुट्ट्या गायकवाड यांचा खून झाला होता. त्या हत्येमागे मास्टरमाइंड कोण आहे असा आरोप करत त्या आकाला शोधून कारवाई करण्याची मागणी सोशल मीडियावर मुंडे समर्थक करत आहेत. दरम्यान पतीची हत्या झाल्यानंतर गायकवाड यांच्या पत्नीने ही हत्या सुपारी देऊन झाल्याचं सांगितलं होतं. यांच्याकडून भीती होती आम्हाला, बीडला मी केस घेऊन गेले होते, पण शेवटी हत्या झालीच, असं त्यावेळी संजय उर्फ बुट्ट्या गायकवाड यांच्या पत्नी म्हणाल्या होत्या. अर्थात या घटनेबद्दल सोनवणे नावाच्या एका व्यक्तीला अटक देखील झाली होती. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आमदार सुरेश धस प्रचंड आक्रमक झाले असून बीडचा बिहार झालाय, बीड म्हणजे गँग्स ऑफ वासेपूर झालाय असा वारंवार उल्लेख करत बीडमधील कायदा व सुव्यवस्था दिवसेंदिवस बिघडत असल्याचं सांगत आहे. अशात आता सुरेश धस यांची जुनी प्रकरणे उकरून काढत त्यांच्यावर देखील कारवाईची मागणी सोशल मीडियाद्वारे काही जण करत आहेत. बीडचा खरंच बिहार झालाय का? तो केव्हापासून झालाय? त्याला नेमकं कोण जबाबदार आहे? यावर तुमच्या प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.